हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि आम्ही आता इकडे आलो आयमॅक्सला, कारण थोडीशी नाईट क्रीम वगैरे संपले तर ती घ्यायची होती. आणि दिवस झाला नाईट क्रीम वगैरे संपले होते तर मी घेतलेलीच नाही. तर आज म्हटलं की चला तनिष्काला घेऊन जाऊया, कारण आता तनिष्का कसं फ्री झाली आहे ना, तिच्या परीक्षा वगैरे संपल्यामुळे ती एकदम अशी फ्री झाली आहे. त्याच्यामुळे म्हटलं की तनिष्काला घेऊन जाते.
5 दिवस राहिले ट्युशन.
आणि तनिष्का आरोहीला आता ट्युशनला सोडलं, तर मला पण ट्युशनला सोडलं आणि चाललो होतो आम्ही. चला तर मी 2 दिवस झालं तेल लावलेलं आहे, धुतलेलंच नाही आहे. तर आता म्हटलं तर उद्याच धुते, कारण काल लावलं आहे, अजून धुतलेलं नाही. आता उद्या धुवून टाकेल. तर शॅम्पू बनवायचा होता मला घरी, बरेच दिवस झालं मी तो शॅम्पू बनवते, तो बनवलेलाच नाही. तर उद्या बनवेल तो पण. तर आता आम्ही पाणीपुरी खाल्ली, सँडविच खाल्लं आणि घरी चाललोतच, पण इथं थोडंसं कसं निवांत वाटतं, त्याच्यामुळे इकडे बसलो होतो आम्ही थोडंसं. तर छान वाटतं इकडे बसल्यावर वगैरे. आणि तन्मय आरोही नाही, आरोही पण ट्युशनला गेले, तन्मय पण ट्युशनला गेले, म्हणून आता निवांत बसले, कारण ते ट्युशन सुटायला अजून त्यांचा टाईम आहे, भरपूर टाईम आहे. त्याच्यामुळे म्हटलं की आता इथं बसून थोडा वेळ जाऊया घरी.
माझे केस लय वाढले पण मी कापणार.
क्रीम घेतली आणि निघाले आता, कारण नाईट क्रीम खूप दिवस झाले संपली होती आणि घ्यायची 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 घ्यायची, इकडे यावं लागतं ना, मग तिकडून इकडे यायला, आणि तिथं आमच्या खाली कुठं भेटत नाही आणि आयमॅक्स थोडंसं लांब आहे, त्याच्यामुळे मग इकडे येण्यामुळे लांब म्हणजे जास्त पण लांब नाही, पण थोडंसं असं चालावं लागतंय, थोडंसं म्हणजे खूप थोडंसं.
लांब आहे. आता इथून तिथं.
मच्छर खूप चावायला येते बघा, मच्छर दिसत असेल तुम्हाला, मच्छर चावायलेत नाही तर, त्याच्यामुळे आता आम्ही निघतो आणि चल जायचं.
माझे केस.
तनिष्काचे केस वाढलेत पण ते कट करायचे नको बोलते, आणि केस बोलतात की नको कट करू तिचे केस, म्हणून ते ठेवले असं. चला आता जाते, ते पकड नाही तर पडले इथंच राहायचं. निघालोत बाबा तिथून, लय मच्छर चावत होते, तनिष्काला सगळ्यात जास्त चावले. तिथं मगापासून चालत होतं, मम्मी चल चल मच्छर चावायलेत, मच्छर चावायलेत.
आणि उद्या मी ऐक तर, उद्या मी गार्डनला येणार.
हां, तर उद्या गार्डनला तनिष्का फ्री झाले, म्हणजे असं कसं तिच्या एक्झाम झाल्यात, ट्युशन नाही काय नाही, त्याच्यामुळे ती अशी निवांत आहे आणि तिला आता काही सध्या टेन्शन नाही.
आपण काहीच नाही.
हां, 1 तारखेपर्यंत किमान, त्याच्यानंतर मग 7वीचा अभ्यास चालू होणार आहे लगेच, त्याच्यामुळे त्या मॅडम थोडंसं निवांत.
1, 2, 3, 4, 7 तारखेपर्यंत निवांत.
हां, इकडे आलं ना तर असं शांत वाटतं आणि बसावंच वाटतं, म्हणजे कुठे बसायला. तिथेच बसलो होतो आम्ही, तिथे एवढे मच्छर चावत होते, बापरे, त्या मच्छरांचा विचारूच नका. तुला किती चावले मच्छर?
हाताला आणि पायालाच तनिष्काला जास्त चावले. घरी आले आणि आरोहीला पण घेऊन आले. आरोही तिकडे जेवायला बसलेत. मी तुम्हाला वाटलं इथेच बाजूलाच आहे, पण आरोहीला घेऊन आले. जेवण वगैरे झालं आता, तर आता बसली आहे आणि बाकीचे काम आहेत थोडेसे, तर ते करून घेते. तर छोटासा ब्लॉग इथेच थांबवते आता. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. ओके, चला, बाय बाय.